श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. हिंदू नवीन वर्षाची सुरुवात नऊ एप्रिलपासून सुरू झाली आहे. या नवीन वर्षात अनेक सण समारंभ, व्रत, वैकल्ये, उपवास केले जाणार आहेत. यापैकीच एक म्हणजे ekadshi. चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षातील म्हणजेच नवीन वर्षातील पहिली ekadshi ही kamdaekadshi म्हणून साजरी केली जाते. हिंदू धर्मात ekadshi महिन्यातून दोन वेळा आणि वर्षातून चोवीस वेळा येते. यावेळी kamdaekadshi शुक्रवारी एकोणावीस एप्रिलला आहे. या कामदा एकादशीला भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा करण्याची परंपरा असल्याची धार्मिक श्रद्धा आहे. कामदा एकादशीला योग्य रीतीने पूजा केल्याने जीवनातील सर्व दुःख आणि संकटांपासून मुक्ती मिळवता येते. याचबरोबर सुख, शांती, समृद्धी आणि वैभव देखील प्राप्त होते असं म्हटलं जातं. तसेच या एकादशीच्या दिवशी जर आपण काही उपाय केले आणि काही सेवा केल्या तर त्याचे फळ हे आपल्याला कित्येक पटीने मिळत असतं. भरपूर वेळा आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी, अडथळे, संकटे हे चालू असतात, पण ते काही संपायचं नाव घेत नाही. एक संकट झालं की दुसरं संकट हे हजरच असतं. मग अशा वेळेस काय करावं आणि काय नाही हे देखील सुचत नाही. घरामध्ये आर्थिक टंचाई ही चालू असते. पैसा हा स्थिर राहत नाही किंवा आपण मेहनत तर घेत असतो पण आपल्याला पाहिजे तसा मोबदला मिळत नाही. मग आपले देखील मन नाराज होत असते. मग या कामदा एकादशीला कोणते उपाय करावेत हे जाणून घेण्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः लिहायला विसरू नका. आपल्याला या कामदा एकादशीच्या दिवशी सकाळी लवकरच उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठले तरी पण चालेल. ब्रह्ममुहूर्तावरती आपण जी काही सेवा करत असतो ती सेवा ही फलदायी ठरत असते. तसेच या वेळेमध्ये शांतता देखील असते, त्यामुळे आपण जी काही सेवा करतो त्यामध्ये आपले मन देखील एकाग्र होत असते. या कामदा एकादशीला आपण सकाळी आंघोळ करताना आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद ही टाकायची आहे. तसेच दोन थेंब गंगाजल टाकायचं आहे. हळद टाकल्यामुळे माता लक्ष्मी आपल्याकडे आकर्षित होत असते, आपला गुरुग्रह हा बळकट होत असतो. तसेच हळद ही भगवान विष्णूंना देखील अत्यंत प्रिय आहे, त्यामुळे हळद ही आवर्जून टाकावी. तसेच या एकादशीच्या दिवशी जर आपण एखाद्या तीर्थस्थानी स्नान केले तर त्याचे कित्येक पटीने पुण्यफळ आपल्याला मिळते. पण आपल्याला अशा पवित्र ठिकाणी जाणे शक्य होत नाही, त्यामुळे आपण आंघोळीच्याच पाण्यामध्ये दोन थेंब गंगाजल टाकायचं आहे. तुमच्याकडे जर गंगाजल नसेल तर आंघोळीच्या पाण्याकडे एकटक बघत राहायचं आहे. गंगा नदीचं स्मरण करायचं आहे आणि हर हर गंगे म्हणत आपण आंघोळ करायची आहे. यामुळे आपल्याला गंगा नदीमध्ये स्नान केल्याचे पुण्यफळ हे प्राप्त होत असते. घरातील अगदी छोटे असो किंवा मोठे असो, प्रत्येकाच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्ही या दोन वस्तू जरूर टाकायच्याच आहे. तसेच या दिवशी शक्यतो तरी तुम्ही पिवळ्या रंगाचे वस्त्र घालून पूजा करावी, म्हणजे ती पूजा देखील फलदायी ठरेल आणि भगवान विष्णूंना पिवळा रंग हा अत्यंत प्रिय आहे.
तर आता आपल्याला उपाय कोणता करायचा आहे? तुम्ही तुळशीचे पानं घ्यायचे आहे. अगदी एक तुळशीचं पान घेऊ शकता किंवा अकरा तुळशीची पानं असली तर ते पण चालते. फक्त एकादशीच्या दिवशी आपल्याला तुळशीचं पान हे तोडायचं नाही. मग तुम्ही अगोदरच्या दिवशी तोडलं तर चालेल किंवा तुम्ही अगदी खाली पडलेलं तुळशीपत्र घेतलं तरी पण चालेल, कारण की तुळशीचं पान हे कधीही शिळं होत नाही असं म्हणतात. मग तुम्ही ते एक तुळशीपत्र घेतल्यानंतर ते तुम्ही स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. घरामध्ये गंगाजल असेल तर गंगाजलाने धुवून घेऊ शकता, गंगाजल नसेल तर शुद्ध जलाने धुवून घेतलं तरी पण चालेल. त्यानंतर स्वच्छ पुसायचं आहे. आपण देवापुढे बसायचं आहे. देवापुढे बसल्यावरती आपण प्रथम शुद्ध तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. शुद्ध तूप नसेल तर तुम्ही तिळाच्या तेलाचा किंवा मोहरीच्या तेलाचा दिवा देखील प्रज्वलित करू शकता. दिव्याखाली थोडेसे तांदूळ ठेवायचे आहे. तांदूळ हे अखंड असावे. तांदळावरती हळदी कुंकू अर्पण करायचं आहे आणि मग आपण हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिव्याला देखील हळदी कुंकू लावावं, तसेच फूल देखील अर्पण करावं. नंतर तुमच्या घरामध्ये जर भगवान विष्णूंचा फोटो, मूर्ती असेल किंवा बाळकृष्णाची मूर्ती असेल तर तिला आपण अभिषेक करायचा आहे. तुम्ही पंचामृताने, दुधाने अभिषेक करा, शुद्ध जलाने अभिषेक करा, पण या दिवशी अभिषेक करायला विसरायचं नाही, कारण की एकादशीच्या दिवशी केलेली सेवा कधीही वाया जात नाही. आपण जेव्हा ही सेवा करत असतो तेव्हा आपण ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप हा चालूच ठेवायचा आहे. आता त्यानंतर आपण एक तुळशीचं पत्र घ्यायचं आहे, ते आपल्याला आपल्या उजव्या हातामध्ये ठेवायचं आहे आणि आपल्याला विष्णू सहस्रनाम हे म्हणायचं आहे. आता विष्णू सहस्रनामामध्ये भगवान विष्णूंची एक हजार नावे आहेत. आपण हे पान आपल्या उजव्या हातात ठेवल्यानंतर तुमची जी काही इच्छा आहे, जी काही मनोकामना आहे ती भगवान विष्णूंना सांगायची आहे आणि मग तुम्ही विष्णू सहस्रनाम हे म्हणायला सुरुवात करायची आहे. विष्णू सहस्रनामाचे अनेक फायदे आहे. आर्थिक, वैवाहिक, सामाजिक, राजकीय प्रश्नांतून मार्ग मिळतो. गर्भधारणेसंबंधी समस्या दूर होतात. ग्रहदशा कुठलीही असो, विष्णू सहस्रनामाचे पठण केल्यामुळे मन शांती लाभते, भय कमी होते आणि संकटावर मात करण्याचे बळ मिळते. मुलांचे अभ्यासात मन लागत नसेल, घरात वादविवाद होत असतील तर विष्णू सहस्रनामाचे तुम्ही पठण हे आवर्जून करावे. तसेच आपण हे पठण केल्यामुळे तुमची जी काही इच्छा आहे, जी काही मनोकामना आहे ती देखील पूर्ण होत असते. अगदी तुम्हाला विष्णू सहस्रनामाचे हजार नावे घेणे शक्य होत नसेल तर तुम्ही मोबाईलवरती विष्णू सहस्रनाम लावून देऊ शकता. अगदी तुम्ही त्याचे श्रवण केले तरी पण त्याचे पुण्यफळ हे तुम्हाला मिळणारच आहे. तुमच्या घरामधील अगदी लहान मुलांनी, ताई, दादा, आजी, आजोबा कोणी पण ही सेवा सहज करू शकता आणि त्याचे फायदे पण भरपूर आहेत. ekadshi ही भगवान विष्णूंना अत्यंत प्रिय आहे, त्यामुळे या दिवशी तुम्ही ही सेवा करावीच. जेव्हा तुमचे विष्णू सहस्रनाम पठण होईल तेव्हा आपल्याला ते तुळशीपत्र भगवान विष्णूंपाशी अर्पण करायचे आहे, चरणाजवळ ठेवायचे आहे.
भगवान विष्णूंचा फोटो किंवा मूर्ती असेल तर त्यांच्याजवळ ठेवा किंवा बाळकृष्णाच्या मूर्तीजवळ ठेवा. बाळकृष्णाचीही मूर्ती नसेल तर तुम्ही स्वामी महाराजांच्या मूर्तीजवळ जरी तुम्ही हे तुळशीपत्र ठेवलं तरी पण चालते. तसेच या दिवशी आपण सायंकाळच्या वेळी तुळशी मातेजवळ देखील दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित करताना आपण ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. कारण की जिथे माता लक्ष्मी असते तिथे भगवान विष्णू देखील असतात. त्यामुळे आपल्याला तुळशी मातेची सेवा करणे देखील या दिवशी तितकेच गरजेचं आहे. तसेच आपण इथे देखील दिवा लावताना शुद्ध तुपाचा किंवा तिळाच्या तेलाचा किंवा मोहरीच्या तेलाचा दिवा प्रज्वलित करायचाच आहे. तसेच तुमची जी काही अडचणी अडथळे आहे ते या दिवशी तुम्ही तुळशी मातेला जरूर सांगा. तुमच्या सर्व मनोकामना नक्कीच पूर्ण होतील. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः जरूर लिहा. धन्यवाद.